नमस्कार, मी पांडुरंग डावरे, अ, सिन्नर तालुका, कोंडांबे गाव. आम्ही साहेबाची व्हिजिट घेण्यासाठी इथं आलो होतो या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर. तुमचं काय नाव?
सुनील धुळा वाघमोडे.
अ, किती दिवसाचा प्लॉट?
सत्तेचाळीस दिवस झाले आज.
आणि पहिल्या तोड्याची?
पहिलाच तोड्याच कटिंग आहे.
पहिल्या तोडा एवढं सेटिंग?
पहिल्याच तोड्या. हो.
एवढं म्हणजे तुम्हाला काय अंदाजे किती माल निघायला पाहिजे?
हो, तुम्ही बघू शकता. अं, एक अठरा वीस टन माल निघेल.
पहिल्या तोड्याला किती झाड आहे?
हो, पहिला सत्तावन्न हजार गाडी.
सत्तावन्न झाड. काय माल तीनशे ग्रामचं वगैरे, अडीचशे म्हणजे इकडे एवढ्या लांब आ- येऊन पाहिल्याचा.
हो, दोनशे अडीचशे तरी आहे.
उत्तम उत्तम प्रतीचा प्लॉट.
साहेबांचं ट्रीटमेंट आहे ते म्हणजे त्याच्याबद्दल काय म्हणजे
साहेबां साहेबां स्टेटमेंट म्हणलं, आता आम्ही तीन वर्षापासून फॉलो करतोय, त्याच्यामुळे काहीच नाही.
काय
पण एक प्रत्यक्ष तुमच्याकडे काय परिस्थिती राहते काय हे पाहण्यासाठीच आम्ही आलो.
तुम्हाला कुठं एक आता तुम्ही एवढ्यात फिरा, तुम्हाला एक कुठं व्हायरसचं झाड दिसतंय का बघा, काय दिसतंय का?
नाही नाही, एक सुद्धा नाही. पूर्ण प्लॉटमध्ये कुठेही नाही व्हायरस नाही, थ्रिप्स नाही, काहीच नाही.
आपण जे इस्रायलचं हे करतो, आपण इस्रायल टेक्निक वापरतो.
हो.
इस्रायल टेक्निक आणि ह्यात आपल्यात काय म्हणजे आहेतच, तुम्ही जे स्टेटस बघता त्यात काय म्हणजे
हो, इस्रायल इस्रायलच डायरेक्ट इस्रायलला नसेल मी तर म्हणतो असं एवढं प प्रॉपर शेत खाली फळं बी एक दीड किलो माल आहे.
हा एकदम आरशासारखं आणि पूर्ण एक एक ग्रॅम सुद्धा इकडे तिकडे झालेलं नाही.
एक ते दीड एक ते दीड किलो माल आहे झाडांवर कटिंगला.
हो, एक ग्रॅम सुद्धा इकडे तिकडे झालं नाही. पूर्ण पहिल्या लाव रोपापासनं, नर्सरी साहेबांच्या रोपापासूनची इथंपर्यंत सगळं साहेबांचं शेड्यूल आहे.
हां, clear cut, clear what fall. हां, पूर्ण साहेब.
काय इकडे एक अर्धा ग्रॅम सुद्धा इकडे तिकडे झालेलं नाही. सगळं त्यांच्या सल्ल्याने, त्यांच्या मार्गदर्शनात चालू आहे.
आता हे तयार फळं
तुम्हाला दिस त्याच्यावर म्हणजे ह्याच्या मालाच्या क्वालिटीवर तुम्हाला लक्षात येते की बाबा खरंच म्हणजे काय कमी आहे.
आज काय रेट मिळाला?
त्रेपन्न रुपये भेटले.
जागेवर. ठीक आहे, चला.